मी आज असं नका बघू अहो, येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जानू अप्सरा मी खास. ए नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
चांबडी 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 चांबडी.
आंबडी चांबडी चमकते उन्हात लक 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 लक. <laughs> हॅलो परी, हाय परी.
अय, हात बीत नको लावू.
परी हाय, हाय संग्राम, हाय संग्राम. परी डान्स करून दाखव तुला.
काय?
तुला ना.
तुला ना.
नाही नाही, तुला नो आवडतो तो कर, म्हणजे तुला जो आवडतो डान्स तो कर. ते comment होती.
परी तुझा
रील.
रिअल रिअल
रिअल नेम काय? सांज आणि परी डान्स करा. चहा पाणी झाला का?
नाही झालं आमचं अजून चहा पाणी. आम्हाला घरी जाऊन जेवायचे.
ए, मॅगी करायची, मॅगी करायची आता. आता हे सगळ्यांचं काम उरकलं ना, मॅगी खाऊन घरी जाणार. घरी गेल्यावर लाईव्ह करते. व्हिडिओ काढली ना दादाची अशी.
हम्म.
मी शायनिंग करत होती तेव्हा तुम्ही माझी रील बघितली का ती लाईव्हवर?
हा, जर वन्स मोर तिकडे जा करीत.
तिकडं.
इकडून तिकडे जा, इकडून.
इकडून तिकडं.
इथं इथं उभी राहा, इथं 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 उभी राहा, इथं इकडे इकडे. हां, आणि इकडून संग्रामकडे जा करीत.
छान आहे का?
कोण नाही पाहिलं, चल.
एक होती चिऊ, एक होता काऊ. दाजी, मी तुम्हाला सांगते, माझ्या दीदीचं डोकं नका खाऊ.
काय?
हा, ते बोलते की मय मय कर.
मोये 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 मोये, वन्स मोर.
मोये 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 मोये. टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर. एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार खिलाई. एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार खिलाई. आहा टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार. दिसतोय.
काय?
सनसेट त्यो. असे दोन्हीकडून तिकडून नारळाची झाडं असले ना, किती छान दिसलं असतं.
डब्ल्यू.
हा, डब्ल्यू नाही, असं सरळ आणि एक मध्ये एक ट्री.